आज दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार, पौष मास, कृष्ण पक्ष, तिथी सप्तमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. नवीन आणि जुन्या टॅक्स स्लॅबमध्ये असा आहे फरक. भारतात कर स्लॅबच्या दोन प्रणाली आहेत. जुनी प्रणाली आणि दोन हजार तेवीस चोवीस पासून नवीन कर प्रणाली लागू करण्यात आली आहे. लक्षात घ्या की नवीन आणि जुन्या आयकर प्रणालीमध्ये फरक असून नव्या प्रणालीत उत्पन्न मर्यादा जुन्या प्रणालीपेक्षा जास्त आहे. मात्र नवीन प्रणालीचा तोटा म्हणजे जुन्या कर प्रणालीच्या तुलनेत त्यात कपातीची संख्या कमी आहे. अशा परिस्थितीत आज सादर करण्यात आलेल्या अंतरिम अर्थसंकल्पानंतर तुम्हाला कसा कर भरावा लागणार आहे हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. भारताच्या जी डी पीचा तीन पॉईंट चार टक्के संरक्षणावर खर्च होणार, सहा पॉईंट सहा लाख कोटींची तरतूद. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संरक्षण खर्चात अकरा पॉईंट एक टक्क्याची वाढ केल्याची घोषणा केली आहे. यापूर्वी दोन हजार चोवीस आहे यापूर्वी दोन हजार चोवीस मध्ये पाच पॉईंट चौऱ्याण्णव लाख कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. आता सहा पॉईंट सहा लाख कोटी खर्च केले जाणार आहेत. देशाच्या जी डी पीचा तीन पॉईंट चार टक्के संरक्षणावर खर्च केला जाईल असे अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी स्पष्ट केले. लष्कराला नवीन लढाऊ विमाने, पाणबुड्या आणि रणगाड्यांसह आधुनिक शस्त्र प्रणाली विकसित आणि खरेदी करण्याची परवानगी देण्यासाठी ही वाढ करण्यात आल्याचं निर्मला सीतारमण यांनी सांगितलं आहे. अर्थसंकल्पात महिलांना मिळाली मोठी भेट, जाणून घ्या काय होती घोषणा. आज देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत अर्थसंकल्प सादर केला असून या अर्थसंकल्पात महिलांसाठी विशेष तरतूद करण्यात आल्या आहेत. दरम्यान गेल्या वर्षी दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात देशातील महिलांसाठी महिला सन्मान बचत पत्र योजना जाहीर करण्यात आली होती. या एकवेळ बचत योजनेत महिलांना साडेसात टक्के व्याज दिलं जातंय. यंदाच्याही आर्थिक संकल्पात महिला सशक्तीकरणावर सरकार भर देणार असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत दिली. अर्थसंकल्पात महिलांसाठी ज्या घोषणा झाल्या आहेत त्या तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कृषी क्षेत्रासाठी मोठ्या घोषणा, काय म्हणाल्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण. महिला, गरीब, शेतकरी आणि देशातील युवा या घटकांना अर्थसंकल्पामध्ये विशेष स्थान दिल्या गेल्याचं पाहायला मिळालं. सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या निर्मला सीतारमण यांनी सरकारच्या वतीनं कृषी क्षेत्रासाठी करण्यात आलेल्या अनेक तरतुदी देशापुढे मांडल्या. यावेळी सरकारच्या वतीनं पीक कापणीनंतरच्या प्रक्रियेसाठी सार्वजनिक आणि वैयक्तिक गुंतवणुकीला आणखीन वाव देईल असे सीतारामन यांनी म्हटलं आहे. राई, तीळ, शेंगदाणा यांच्यासारख्या पिकाच्या उत्पादनाला सरकार आणखी प्राधान्य देणार असून मत्स्य व्यवसायालाही प्रोत्साहन देणार असून या क्षेत्रासाठी काम करणार आहेत. कृषी क्षेत्रासाठी अद्ययावत तंत्रज्ञानानं परिपूर्ण असणाऱ्या मागणी, साठवण आणि पुरवठा या साखळीवर लक्ष केंद्रित करणार असल्याचं सरकारने सांगितलं.
पर्यटन स्थळांचे ब्रँडिंग करणार. अर्थसंकल्पात पर्यटनासाठी अकरा पॉईंट अकरा लाख कोटींची तरतूद. आज सादर झालेल्या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधेवरही भर देण्यात आला आहे. पायाभूत सुविधांसाठी केंद्र सरकारच्या तिजोरीतून अकरा पॉईंट अकरा लाख कोटींची निधी वितरित करण्यात येणार आहे. तसेच पर्यटनाला चालना मिळावी यासाठी केंद्र सरकारकडून मोठ्या घोषणा करण्यात आल्या. या निधीचा वापर देशांतर्गत पर्यटनाला चालना देण्यासाठी केला जाऊ शकतो. लक्षद्वीपसह भारतातील सर्व किनारी भागातील कनेक्टिव्हिटी टुरिझम वाढवण्यासाठी इन्फ्रा आणि सुविधांनी युक्त असलेल्या प्रकल्पांची सुरुवात होईल. ग्रामीण भागात दोन कोटी घरं बांधणार तर तीनशे युनिट वीज मोफत. पीएम आवास योजनेअंतर्गत तीन कोटी घरं बांधण्यात आली आहे. आता सरकार मध्यम वर्गातील लोकांसाठी घराची योजना आणणार आहे. यामध्ये येत्या पाच वर्षामध्ये तब्बल दोन कोटी घरं दिली जाणार आहेत. केंद्र सरकार आणखीन एक योजना घेऊन येत आहे. रूफटॉप सोलर योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील एक कोटी घरात तीनशे युनिट फ्री वीज प्रत्येक महिना दिली जाणार आहे. मध्यम वर्गात दिली जाणार आहे. मध्यम वर्गासाठी हाऊसिंग प्लॅन लॉन्च करण्यात येणार आहे. यात एक कोटी सोलर पॅनल हाऊसहोल्डला मोफत वीज दिली जाणार आहे. मोफत वीज देण्याची केंद्र सरकारची योजना गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात रेल्वेसाठी मोठ्या घोषणा. वंदे भारतच्या धर्तीवर चाळीस लाख डब्यांची निर्मिती. केंद्रीय अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रेल्वेसाठी काही मोठ्या घोषणा केल्या आहेत. त्यानुसार तीन मुख्य रेल्वे कॉरिडॉर प्रोग्रामची घोषणा करण्यात आली. लवकरच त्याची अंमलबजावणीही केली जाणार आहे. पहिला कॉरिडॉर ऊर्जा, मिनरल आणि सिमेंट कॉरिडॉर असेल. दुसरा बंदरांना जोडणारा आणि तिसरा सर्वाधिक वाहतूक कोंडी असणाऱ्या ठिकाणी असेल. पीएम गतिशक्ती योजनेअंतर्गत हे कॉरिडॉर उभारले जातील. लॉजिस्टिक्स सुविधा वाढवण्यावर आणि किंमत कमी करण्यावर सरकारचा भर असेल. तसंच प्रवासी ट्रेन सुरक्षा आणि अतिवेग याकडे लक्ष असेल. ही तिन्ही आर्थिक कॉरिडॉर जीडीपी वाढवतील आणि लॉजिस्टिक खर्च कमी करतील, अशी आशा निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केली. कोर्टाच्या आदेशानंतर मध्यरात्रीच ज्ञानवापीत सुरू झाली पूजा. तब्बल एकतीस वर्षांनी घुमला शंखनाद. एकतीस वर्षानंतर बुधवारी रात्री उशिरा ज्ञानवापी येथील व्यास तळघरात मूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त उपस्थित होते. रात्रीच्या सुमारास दीप प्रज्वलन करून गणेश आणि लक्ष्मीची आरती करण्यात आली. तळघराच्या भिंतीवर त्रिशूलासह इतर धार्मिक प्रतीकांचीही पूजा करण्यात आली. व्यासजींच्या तळघरात विश्वनाथ मंदिराचे मुख्य पुजारी ओमप्रकाश मिश्रा आणि गणेश्वर द्रविड यांनी पूजा केली. मंगला गौरीचीही विधीनुसार पूजा करण्यात आली. नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये इथे पूजा थांबवण्यासाठी बॅरिकेड लावण्यात आले होते. त्यानंतर वाराणसी कोर्टाने बुधवारी हिंदू पक्षाला व्यास तळघरात पूजा करण्याची परवानगी दिली. यानंतरच रात्रीच बॅरिकेड हटवून पूजा व्यवस्थित करण्यात आली.
पेपर फोडणाऱ्यांना सरकारचा दणका, नव्या कायद्यात दहा वर्ष जेल, एक कोटी दंडाची शिक्षा. केंद्र सरकारच्या नोकऱ्या तसेच केंद्रीय शिक्षण संस्थांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या मध्ये पेपर फुटीची प्रकरणं मागील काही काळापासून वाढल्याचं दिसत आहे. मात्र आता पेपर फोडणाऱ्यांविरुद्ध सरकार अधिक कठोर भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. केंद्र सरकार पेपर फोडणाऱ्यांविरुद्ध कठोर कायदा करण्याच्या तयारीत आहे. सरकारी नोकऱ्यांसाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी आणि उमेदवारांच्या हिताच्या संरक्षणासाठी हा कायदा फायद्याचा ठरेल. अज्ञातांकडून पेपर फोडल्याने या विद्यार्थ्यांना नाहक नुकसान सहन करावं लागतं. अनेकदा पेपर फुटल्यानंतर परीक्षा पुढे ढकलणे, रद्द होणे यासारख्या गोष्टींना विद्यार्थ्यांना सामोरे जावे लागते. अयोध्येत रामाच्या पुनरागमनानंतर आता रामायण मालिकेचंही होणार पुनरागमन. यंदाच्या वर्षी हिंदूंच्या दृष्टीने बावीस जानेवारी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला. अयोध्येत या दिवशी भव्य अशा राम मंदिरात रामललांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. प्रभू श्री रामाचे या दिवशी पुनरागमन झाले. अशा या राममय वातावरणात रामभक्तांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी समोर आली आहे. टीव्ही मनोरंजन क्षेत्रात सर्वाधिक लोकप्रिय ठरले ठरलेली रामायण मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दूरदर्शन नॅशनलने एक पोस्ट करत ही आनंदाची बातमी शेअर केली. सात I I T, सोळा ट्रिपल I T, पंधरा ए I am S आणि तीनशे नव्वद विद्यापीठ. अर्थसंकल्पात शिक्षण क्षेत्रासाठी काय दिलं? शिक्षण क्षेत्रात संदर्भ देत त्यांनी त्यांच्या कामगिरीची आठवण करून दिली. स्किल इंडियाने याआधी एक पॉईंट चार कोटी तरुणांना प्रशिक्षण दिले आहे. यातून तरुणाचं भविष्य आणखी उज्ज्वल होईल. देशभरात सात I I T, सोळा ट्रिपल I T आणि तीनशे नव्वद विद्यापीठं उभारण्यात आली आहेत. याशिवाय पंधरा All India Institute of Medical सायन्सची उभारणी करण्यात आली आहे. वैद्यकीय महाविद्यालयही उभारली जाणार आहेत. त्यासाठी सर्वप्रथम एक समिती स्थापन केली जाईल, जी याबाबत निर्णय घेणार आहे. मोदी सरकारचं ग्रामीण भागावर विशेष लक्ष. पीएम आवास योजनेतून दोन कोटी घरं बांधणार. पंतप्रधान पीएम आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात झोपडी, वस्ती आणि चाळीत राहणाऱ्यांसाठी घराची घराची निर्मिती करणार असल्याचं म्हटलं आहे. कोरोनानंतर पीएम आवास योजना ग्रामीण अंतर्गत तीन कोटी घरांची निर्मिती केली होती. आगामी पाच वर्षाच्या काळात दोन कोटी घरांची निर्मिती करणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातील ऐंशी कोटी जनतेला आगामी पाच वर्षाच्या कालावधीसाठी मोफत धान्य पुरवठा करण्याचा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं. हा निर्णय नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आला होता. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला गेल्यामुळे इमामाविरोधात फतवा. इलियासी म्हणाले, मी कोणताही गुन्हा केला नाही. बावीस जानेवारीला अयोध्यातील रामलला प्राणप्रतिष्ठेला उपस्थित राहिल्याबद्दल इमाम अहमद इलियासी यांच्या विरोधात फतवा जारी करण्यात आला आहे. अहमद इलियासी हे ऑल इंडिया इमाम ऑर्गनायझेशनचे प्रमुख आहेत. इस्लामिक धार्मिक नेत्याचा दावा आहे की अभिषेक कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यामुळे मला विरोध होत होता आणि धमकीचे फोनही येत आहेत. मात्र मी कोणताही गुन्हा केला नाही आणि मी लोकांना घाबरत नाही. द्वेष करणाऱ्यांनी पाकिस्तानात जावे. इमामाच्या म्हणण्यानुसार रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी हा फतवा जारी करण्यात आला.
पाच हजार सहाशे एकोणचाळीस पदांसाठी एस एस सी भरती, दहावी ते पदवीधारकांसाठी संधी. कर्मचारी निवड आयोग म्हणजेच एस एस सी याने पाच हजार सहाशे एकोणचाळीस पदांसाठी भरती जारी केली आहे. ज्या उमेदवारांना एस एस सी निवड फेज बारा भरती दोन हजार चोवीस मध्ये सामील व्हायचे असेल, त्यांनी एस एस सीच्या अधिकृत website S S C dot nic dot in वर जाऊन अर्ज करायचा आहे. या भरतीची परीक्षा सहा ते आठ मे रोजी होणार आहे. उमेदवारांनी मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी, बारावी पदवी उत्तीर्ण केलेली असावी. तसेच उमेदवाराचे किमान वय अठरा वर्षापेक्षा कमी आणि कमाल तीस वर्षापेक्षा जास्त नसावे. रेल्वेमध्ये तंत्रज्ञ पदाच्या भरतीसाठी अधिसूचना जारी. नऊ हजार पेक्षा जास्त रिक्त जागा, वयोमर्यादा तेहतीस वर्ष. रेल्वेमध्ये तंत्रज्ञानाच्या नऊ हजारहून अधिक पदांच्या भरतीसाठी लघु अधिसूचना जारी करण्यात आली आहे. अर्ज उमेदवार भारतीय रेल्वेच्या website Indian railway dot G O V dot in वर जाऊन या भरतीसाठी अर्ज करू शकतात. N C V T S C V T द्वारे मान्यताप्राप्त संस्थेतून एस एस सी एल किंवा I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवारांचे किमान वय अठरा वर्षापेक्षा कमी आणि तेहतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तयारीला लागा, राज्यात शंभर टक्के पोलीस भरती होणार, सरकारचा मोठा निर्णय. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी गुड न्यूज आहे. राज्यात आता शंभर टक्के पोलीस भरती होणार आहे. शंभर टक्के पोलीस भरती करण्यास वित्त विभागाने मंजुरी दिली. यामुळे पोलीस भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यात तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलिसांची भरती होणार आहे. राज्य सरकारच्या इतर विभागांना फक्त पन्नास टक्के पदांची भरती करता येते, पण पोलीस खात्यात शंभर टक्के पदभरतीला मान्यता देण्यात आली आहे. पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई अशी एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती. भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर गेमचेंजर ठरेल, आर्थिक सुबत्ता येईल. भारताच्या अध्यक्षतेखाली आयोजित जी ट्वेंटी परिषदेच्या यशाची चर्चा जगभर होत आहे. या परिषदेत भारत मध्य पूर्व युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉरची घोषणा ही एक मोठी उपलब्धी म्हणून पाहिली जात आहे. या इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे भारत, अमेरिका, संयुक्त अरब अमिरात, Saudi Arabia, France, Germany, Italy आणि युरोपियन युनियन यांच्यामध्ये व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. त्याचवेळी या घोषणेकडे चीनच्या बी आर I प्रकल्पाला म्हणजेच बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हला प्रतिसाद म्हणून पाहिले जात आहे. या कॉरिडॉरमुळे आशिया, युरोप आणि अमेरिका यांच्यातील व्यापार तर वाढेलच, शिवाय ऊर्जा सुरक्षाही सुनिश्चित होईल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. फास्टॅगमध्ये केवायसी अपडेट करण्याची अंतिम मुदत एका महिन्याने वाढवली, एन एच आयने निर्णय घेतला. जर तुम्ही तुमच्या कारच्या फास्टॅगचे बँकेकडून तुमचे ग्राहक जाणून घ्या म्हणजेच केवायसी अपडेट केले म्हणजेच केवायसी अपडेट केले नसेल तर तुमच्याकडे आणखीन एक महिन्याचा वेळ आहे. National Highway Authority of India N H A आयने बँकेकडून फास्टॅगचे केवायसी अपडेट करण्याची मुदत एका महिन्याने वाढवली आहे.
हा अंतरिम अर्थसंकल्पावर पंतप्रधान मोदी म्हणाले, विकसित भारतातील तरुण, गरीब, महिला आणि शेतकरी यांवर आधारित बजेट आहे. तरुण, गरीब, महिला आणि शेतकरी यांना सक्षम केले जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, आजचा अर्थसंकल्प हा केवळ अंतरिम अर्थसंकल्प नसून तो सर्वसमावेशक आणि नाविन्यपूर्ण आहे. हा अर्थसंकल्प विकसित भारतातील तरुण, गरीब, महिला आणि शेतकरी यावर आधारित आहे. देशाच्या उभारणीचा हा अर्थसंकल्प आहे. हे दोन हजार सत्तेचाळीसच्या भारताचा पाया मजबूत करण्याची हमी आहे. सर्व्हायकल कॅन्सरपासून बचावासाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. नऊ ते चौदा वर्षांच्या मुलींना मोफत लस. सर्व्हायकल कॅन्सर रोखण्यासाठी नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींसाठी मोफत लसीकरण सुरू करण्यात येणार आहे. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत हे अभियान सुरू करण्यात येणार आहे. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया ही लस विकसित करणार आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आरोग्य कवच सर्व आशा आणि अंगणवाडी सेविका आणि सहाय्यकांना देण्यात येईल. माता आणि बाल आरोग्य सेवेबद्दल पीएम म्हणाले, माता आणि बाल आरोग्य सेवेसाठी विविध योजना राबवल्या जातील. अंगणवाड्यांचा दर्जा वाढवला जाईल. परभणी चारा टंचाईची शक्यता, परिस्थिती गंभीर, प्रशासनाकडून चाऱ्याची वाहतूक करण्यास मनाई. सद्यस्थिती पाहता परभणी जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने कालावधीत जनावरांसाठी चाऱ्याची टंचाई परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात मागील वर्षीच्या पेरणी अहवालानुसार दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून तीन लाख पासष्ट हजार एकशे चौऱ्याहत्तर मेगाटन चारा शिल्लक असून तो अंदाजे एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पुरेल. एवढ्या चाऱ्याची उपलब्धता पाहता भविष्यात चाऱ्याची टंचाई भासण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जर जिल्ह्यात उत्पादन जिल्ह्यात उत्पादन होणारा चारा एकूण मिक्स रेशन टी एम आर वाहतुकीवर बंदी आणल्यास एप्रिल दोन हजार चोवीस अखेरपर्यंत चारा टंचाई भासणार नाही. त्यामुळे जिल्ह्यात उत्पादन होणारा चारा, मुरघास आणि एकूण मिक्स रेशन यांची इतर जिल्ह्यात वाहतूक करण्यास बंदी घालण्यात आली आहे. आजपासून थेट पाच लाखापर्यंत ऑनलाईन पेमेंट करता येणार. फंड ट्रान्सफर कसा कराल? नियामक मंडळाच्या सर्व सदस्यांना एकतीस जानेवारीपर्यंत मोबाईल क्रमांक आणि बँकेतून I am P S करण्यासाठी नवीन नियम लागू करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. I am P S सेवेमध्ये twenty four by seven fund transfer करण्याची सुविधा उपलब्ध आहे. या सुविधेमुळे युजर्स पाच लाख रुपयापर्यंत I am P S करू शकतात. याचा अर्थ वापरकर्त्यांना निधी हस्तांतरित करण्यासाठी मोबाईल नंबर, बँक खाते, I F S C code यासारखे इतर तपशील देण्याची आवश्यकता नाही. राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार. सत्तावीस फेब्रुवारी रोजी आहे मतदान. राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे होणार असून त्यासाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी निवडणुकीत उमेदवारी न देण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप तीन, शिवसेना शिंदे गट एक, राष्ट्रवादी अजित पवार गट एक आणि काँग्रेस एक असे उमेदवार राज्यसभेवर येण्याचा मार्ग मोकळा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.
ज्ञानव्यापीमधील पूजा थांबवण्यासाठी मुस्लिम पक्षाची सुप्रीम कोर्टात धाव. ज्ञानव्यापीत पूजा करण्यासाठी परवानगी दिल्यानंतर मुस्लिम पक्षाने आता सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मुस्लिम पक्षाच्या कायदेशीर टीममध्ये वकील फुझेल अयुबी, निजाम पाशा आणि आकांक्षा यांचा समावेश होता. त्यांनी गुरुवारी पहाटे तीन वाजता सर्वोच्च न्यायालयाच्या सुट्टीतील रजिस्ट्राराशी संपर्क साधला आणि वाराणसी न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्याची विनंती केली, जेणेकरून ते कायदेशीर उपाय शोधू शकतील. रजिस्ट्रारने पहाटे चार वाजता सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या समोर कागदपत्रे ठेवली. कागदपत्रे पाहिल्या चंद्रचूड यांच्या समोर कागदपत्रे ठेवली. कागदपत्रे पाहिल्यानंतर सीजेआय यांनी मुस्लिम पक्षाला कोणताही दिलासा मिळवण्यासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांसमोर हे प्रकरण नमूद करण्यास सांगितले आहे. मालदीवला मिरच्या झोंबणार, अर्थमंत्र्यांची लक्षद्वीपसाठी मोठी घोषणा. पंतप्रधान मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्यावेळी मालदीवने भारतावर टीका केली होती. आता मोदी सरकारने आत्ताच्या बजेटमध्ये सुरुंग लावणारी घोषणा केली आहे. मोइझू यांनी मालदीवमध्ये मदतीला असलेले भारतीय सैन्य माघारी घेण्याची मुदत भारताला दिली आहे. मोदी सरकारने मालदीवला कायमस्वरूपी धक्का देण्याचा प्लॅन आखला आहे. सरकार देशातील पर्यटन क्षेत्रात लक्षणीय गुंतवणूक करेल, असे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटले. केंद्रशासित प्रदेश असलेल्या लक्षद्वीप बेटांवर पर्यटन वाढवण्यासाठी पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी सरकार विशेष लक्ष देईल, अशी घोषणा सीतारामन यांनी केली. तसेच मालदीवला धडा शिकवण्यासाठी व भारतीयांचा पैसा भारतातच खेळविला जाण्यासाठी मोदी सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आज सेन्सेक्स एकशे सहा अंकांनी घसरला. निफ्टी एकवीस हजार सातशेच्या खाली घसरला. अंतरिम अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर बाजारात मोठी अस्थिरता होती. या दरम्यान सेन्सेक्स एकशे सहा पॉईंट एक्क्याऐंशी अंकांनी घसरून एकाहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस पॉईंट तीस वर पोहोचला, तर दुसरीकडे निफ्टी देखील अठ्ठावीस पॉईंट पंचवीस अंकाच्या घसरणीसह एकवीस हजार सहाशे सत्त्याण्णव पॉईंट पंचेचाळीस वर बंद झाला. तर या होत्या आजच्या पंचवीस पटापट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास